DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
फ्लॅटच्या बाहेरील बुटामध्ये ठेवलेली चावी घेऊन अज्ञात चोरट्याने घरफोडी करून सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेल्याचा प्रकार घडला आहे. हा प्रकार सांगवी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलाय. ही घटना मंगळवारी 18 तारखेला दुपारी 1:45च्या सुमारास पिंपळे गुरव परिसरातील भाऊनगर येथे घडली आहे. या प्रकरणी अमोल जाधव यांनी सांगवी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात IPC 380, 454 नुसार गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी पिंपळे गुरव परिसरातील निळकंठ कृपा या बिल्डिंगमधील तिसऱ्या मजल्यावर राहतात. मंगळवारी फिर्यादी हे फ्लॅट बंद करून बाहेर गेले होते. त्यावेळी त्यांनी फ्लॅटची चावी फ्लॅटच्या बाहेरील बुटात ठेवली होती. या चावीने अज्ञात चोरट्याने फिर्यादी यांच्या घराचे कुलूप उघडले. चोरट्यांनी फिर्यादी यांच्या घरातील 64 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि 23,000 रुपये रोख असा एकूण 2,10,500 रुपयांचा ऐवज चोरून नेला. फिर्यादी घरी परतल्यानंतर चोरी झाल्याचे त्यांच्या लक्षात आले. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शिखरे करीत आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.